नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण घरगुती पद्धतीचं कैरीचं लोणचं बनवणार आहोत, सोपी पद्धत. तर बघूया कैरीचं लोणचं कसं बनतं ते. आम्ही कैरीला नदीच्या पाण्यात धुवून घेणार आहोत आणि ते वाळवून डायरेक्ट आपल्याला कापायचे, आपल्याला परत ते साध्या पाण्यात धुवायचे नाही. ही अशी जरा जवळ आहे, एकदम खारं पाणी आहे. हे बघा, हे असे असं पाच मिनिटं आपल्याला. आता आपण ह्याला घरी नेऊन वाळवायचं आहे, उन्हात सुकवूया आपण. याचे असे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता आपण याला मीठ, मसाला, हळद लावून घेणार आहोत अशा पद्धतीने. हे बघा, रेडी झालेलं आहे. एक किलो कैरीला आपण दीड चमचा हळद यूज करतोय. तीनच इन्ग्रेडियंट पहिले आपण यूज करायचे आहेत. त्याच्यानंतर बघा अंदाजे आपण मीठ मीठ थोडं जास्त घ्यायचं आहे आणि हा जो आपण लोणच्याला मसाला यूज करतोय तो हा मार्केटमध्ये पण अवेलेबल आहे लोणच्याचा मसाला, तो घेऊन पण तुम्ही बनवू शकता. आणि ह्याला चांगलं मिक्स करून आपल्याला उन्हात ठेवायचं आहे एक दिवसापुरती. हे बघा, हे असं चांगलं एकदम मिक्स केलेलं आहे. आता याला आपण उन्हात ठेवूया.
उन्हात ठेवल्यानंतर आपल्याला तेलामध्ये त्याला मॅरिनेट करायचं आहे. तर हा पहिला उन्हात ठेवून घेऊ आपण. हे असं आपण उन्हात ठेवलेलं आहे. एक दिवस आपल्याला पूर्ण उन्हात ठेवायचं आहे. हे बघा, आपल्याला आता हिंग टाकायचा एक चमचा. तर हे बघा, आणि त्याच्यानंतर ही जी मोहरीची डाळ आहे ही बघा, ती टाकायची आहे. हे तेल आहे ना, तेल हे एकदम कोमट तेल आहे. हे बघा, दिसतंय तुम्हाला? हे थोडं हा एकदम कोमट आहे. ही एक किलोच्या हिशोबाने मी शंभर ग्रॅम घेतलेली आहे. हे बघा, हे असं बॉईल होत आहे. आता थोडं तेल थंड झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कैरी टाकून घ्यायची आणि फायनल लोणचं बनवायचे. हे बघा, तेल आपण उकळवून घेतलेलं आणि त्याच्यानंतर थंड केलेलं आहे, कोमट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे आपण सर्व टाकलेलं आहे, हिंग आणि मोहरीची डाळ. आता दहा मिनिटानंतर आपल्याला याच्यात कैरी मिक्स करायची. हे बघा, तरी मी दोन तास सुकवलेलं आहे. एक दिवस पण सुकवतात किंवा सुकवत पण नाही. तर आपल्याला, आणि हे बघा, तेल पूर्ण थंड झालेलं आहे, पूर्ण थंड झालं बघा, सगळी डाळ खाली लागलेली आहे. तर आपण त्यात हळूहळू आता हे मिक्स करायचं आहे की जेणेकरून ते उडणार नाही तेल, हे अशा पद्धतीने. आणि मग चांगलं मिक्स करायचं आपण त्याला आणि मग बरणीमध्ये आपण त्याला ठेवणार. तर कैरीचं लोणचं हे रेडी झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता हे जेवढं मुरणार तेवढं चांगलं लागणार, जेवढे दिवस मुरेल तेवढे दिवस. हे बघा, तर अशा पद्धतीने कैरीचं लोणचं रेडी. तर मित्रांनो, अशा प्रकारे रेडी झालेलं आहे. दोन दिवस आपण याला मुरत ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर जर तेल कमी झालं असेल तर आपल्याला गरम करून तेल परत थंड करून ह्यात फिल करायचं आहे आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं लोणचं रेडी. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.